अध्यक्ष माझे बंधू श्री सुनील बालकृष्ण धुमाळ, तसेच आमचे हनुमान नवतरुण मित्रमंडळाचे जुने कार्यकर्ते श्री महादेव भिकू खेडेकर, तसेच आपल्या हनुमान नवतरुण मित्र मंडळाचे भजनी या गावचे बुवागिरी जे आपले चंद्रकांत लोंढेचे शिष्य श्री जनार्दन नथुराम खेडेकर, तसेच आपले जुने हनुमान नवतरुण मित्र मंडळाचे वस्ताद म्हटलं तर काही हरकत नाही, त्यांनी आपल्या कलाने सर्वांना आपल्या मुलांना शिकवलं असे आमचे मार्गदर्शक पांडुरंग भिकू खेडेकर, तसेच आपल्या हनुमान नवतरुण मित्र नाच मंडळाचे ढोलकीपट्टू ज्यांनी रात्रीच आपले विठोबा बुवा यांनी ज्यांची आपली गायकी लास्ट ठिकाणी आपले संतोष बुवा त्या ठिकाणी आपल्या चंद्रकांत लोंढेंची आठवण करून दिली आणि त्यांचे शिष्य ढोलकीपट्टू केशव यशवंत धुमाल, तसेच आपल्या मंडळाला नेहमी सहकार्य करणारे श्री जितेंद्र महादेव खेडेकर यांचे वडील हरिश्चंद्र महादेव खेडेकर, तसेच आपल्या हनुमान नवतरुण मित्र मंडळाचे माजी अध्यक्ष श्री प्रकाश पांडुरंग खेडेकर, तसेच आपल्या हनुमान नवतरुण मित्र मंडळ नाच मंडळाचे सध्या आपले बुवा श्री संतोष बालकृष्ण वरणकर, तसेच आम्हाला सर्व सहकार्य हातभार लावणारे सहकार्य करणारे आमचे ज्येष्ठ सल्लागार नारायण शंकर दर्गे आणि मी तर हा तसेच आमच्या गावचे ज्येष्ठ सदस्य महादेव वरणकर, तसेच आताच आपल्यामध्ये आपल्या सभागृहात ज्यांचं आगमन होते ते मध्ये असेल असे आमचे आधारस्तंभ हरी गोविंद काते यांचे हार्दिक स्वागत. सुरुवात करतो. तत्पूर्वी मी छोटस एक तुम्हाला एक मार्गदर्शन करतो. मुलांनो, आपण ज्या शाळेत शिकतो त्या शाळेमध्ये आपण तुम्ही लक्षात ठेवायचं, पहिली ते दहावी आपण शिकतो, परंतु ज्यावेळेस तुम्ही नववी मध्ये जाल त्या त्या नववी मध्ये गेल्यानंतर एक आपल्या मनात ध्येय ठेवायचं. बघा, ध्येय आपलं नववी पासून येतो की आपल्या पुढे काय बनायचं आहे. तर प्रत्येक मला विनंती माझी आहे की नववी पासून आपल्या डोक्यामध्ये ठेवायचं की मला काय बनायचं आहे, इंजिनियर बनायचं आहे की बाबा कुठली पदवी घ्यायची आहे, डॉक्टर पदवी घ्यायची आहे. तर नववी पासून तुम्हाला ती एक लक्षात ठेवायची की आपल्या पुढे काय करायचं आहे. आणि मी एवढं भाषण संपवतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो.
बालवाडी शिक्षिका अनिताबाई पंधरे यांचे हार्दिक स्वागत. कलावती ताते यांचे हार्दिक स्वागत. आणि मी हनुमान गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष सुनील बालकृष्ण धुमाल यांना मी दोन शब्द बोलण्याची विनंती करतो.
हनुमान नवतरुण मित्र मंडळ गवळी समाज मुंबई दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी मुलांचा सत्कार करण्याचं आयोजन केलेलं आहे. तत्पूर्वी त्यानंतर आमचे एकदम जुने भाजपदादा खेडेकर हे आमचे माजी अध्यक्ष, आपले हनुमान नवतरुण मित्र मंडळाचे पांडुरंग खेडेकर, नारायण खेडेकर आमचे दादा गावचे अध्यक्ष, त्याच्यानंतर हरिमामा वरणकर आणि आलेले सगळे मान्यवर आणि मुंबईकर मंडळ आणि यंग ब्रिगेडर क्या बोल रहा हूं, हे सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आणि आलेले विद्यार्थी जास्त करून लेडीज दिसत आहेत, मुली विद्यार्थी आणि विद्यार्थी तुमचे हार्दिक स्वागत आहे. सर्व मुलांना प्रथम म्हणजे सांगायचं हे आहे की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षण हा प्रत्येकाने घेतला पाहिजे. आणि हा जो कार्यक्रम दरवर्षी आम्ही राबवतो हा कशासाठी की जे तुम्ही मोठी मुलं आहेत, तुमच्या पाठी ती छोटी मुलं आहेत, मग त्यांना एक प्रोत्साहन मिळावा यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित करतो. तरी आलेल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद.
संतोष बालकृष्ण वरंग यांनी दोन शब्द बोलावे अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
ठिकाणी उपस्थित सगळे आजी माजी मान्यवर आणि आमचे सर्व सहकार बंधू आणि आपल्या नवतरुण हनुमान नवतरुण मित्र मंडळी, सर्व मुंबई कमिटी, आजी माझे कार्यकर्ते सगळे आणि सर्व महिला मंडळ आणि सर्व माझे छोटे छोटे बालमित्र मंडळ, सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज आपण आता बरीच वर्ष झाली, मला वाटतं 4-5 वर्ष झाली का हा कार्यक्रम राबवतो आपण. हा कार्यक्रम राबवायचे जे लोकांनी, जे नवीन कार्यकर्त्यांनी ही जी पद्धत राबवली आहे किंवा हा कार्यक्रम आयोजित केला तो खूप चांगला कार्यक्रम आहे. आणि याची पुढची येणारी आणखीन कमिटी जे नवीन कार्यकर्ते येतील, ही आपल्या मंडळाची परंपरा ही कायम पुढे चालू राहील हेच अपेक्षा करतो गणपती बाप्पा चरणी. आणि सर्व मुलांना आता संजय सुनीलने जे काही सांगितलं ते सर्व लक्षात ठेवायचं आहे, सर्वांना अभ्यासाला लक्ष द्यायचं आहे. आणि आपली मुंबई मंडळाची, ग्रामस्थांची, महिला मंडळाची एकत्रपणाची जी एकत्रपणा कसा टिकावा याविषयी नेहमी प्रत्येकाने मनापासून ध्येय ठेवायला पाहिजे.
जे आपलं एकोपा कायम राहायला पाहिजे एवढीच मी अपेक्षा करतो. बोलायला बरंच काय, पण आपल्याकडे आता टाइम कमी आहे. आज कार्यक्रम आपण 6 वाजता किंवा 5 वाजता आयोजित केला असता तर अजून बोलण्यासारखं बरंच काय होतं. जेवढे बोलू तेवढेच कमी आहे. म्हणून आता बाकी इतर काही न बोलता एक दोन शब्द बोललो तर इथंच थांबवतो. जय श्रीकृष्ण.
ते वस्ताद खरोखर त्यांच्याकडून आम्ही शिकलो असे चुकून नाव राहिलं, रामजी पांडुरंग काते, तसेच त्यांचेच शिष्य सुरेश महादेव काते यांचे हार्दिक स्वागत.